आपल्या जातीचं कल्याण झालं. दोन एक लग्न तुम्ही असं लावलं, मुलगा आणि मुलगी दोघं इंजिनियर आणि दहा दहा लाख रुपये खर्च करायचा म्हणजे वीस लाख रुपये जाणार. मला बोलायची काही गरज होती का त्या लग्नाला? मी का लय शहाणा आहे का? मला म्हणले तुम्ही या, आम्हाला सुपारी फोडायची. म्हणलं मला नाही जुळत बुवा ती, मला आरक्षणाचं जमत बाकीचं येत नाही मला जास्त. नाही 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 म्हणले या तुम्ही आल्याशिवाय आम्ही सुपारीच फोडीत नसतो. त्यांनी असे इकडे जिलेबी ते असे ठेवलेलं वीस एक हजाराचं सामान होतं, चिवडा फेवडा नसतं का ते, भला एक एक क्वाटवर ठेवलेलं होतं. म्हणलं हे काय यायलाय? ते म्हणले असतं ते नवरदेवाला द्यावं लागतं. मी गेलो आणि म्हणलं उठा दोघं बी, लावा लग्न लगेच आत्ता. मुलाला आणि मुलीलाच बोललो, आई बापाला खड्ड्यात घालू नका दोघं पण, तो बी दहा एक लाखाने कर्जाने होणार आहे आणि ह्यो पण, मुलाचा पण आणि मुलीचा पण बाप. साधे साधे लग्न करा, आपल्याच आई बापाचा डोक्यावरचं कर्ज होणार नाही, आत्महत्या कमी होत्या. आहे त्याच्यात लग्न करा ना. तेवढंच मंडप होतं, एवढंच दिलेलं, आणि लय झालं ते एक सत्तर एक हजाराचं सामान असेल, थोडी भांडे भिंडे काही असं. अर्ध्या घंट्यात तर लग्न बी, दोघं इंजिनियर असून ते म्हणले आत्ताच लग्न करायचं. सत्तर हजारात लग्न जिकडे तिकडे झालं. तेवढंच सामान नेलं, ते चिवडा फेवडा ते म्हणलं एवढाच घेऊन जा. लागलं सोयला.